तो आपल्या सहीसाठी पाठवण्याची नगराध्यक्ष देखील या ठिकाणी त्यांनी तो पाठवला आहे. माझी तुम्हाला नम्रतेची विनंती आहे की आपण हा DPR मंजूर करावा आणि पारनेरकरांना दिलासा द्यावा. त्याचबरोबर दुसरी माझी महत्त्वाची मागणी साहेब, इतकं मोठं शहर असून आज पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये Parner शहराला आजही पाणी पुरवठ्याची योजना त्या ठिकाणी कार्यान्वित नाही. सगळीची सगळी फाईल ही आपल्या मुख्यमंत्री महोदयांकडे आहे आणि तुम्ही ठरवलं तर ती पाणी योजना ही निश्चितपणे आपण मंजूर करताल अशी मी पारनेरकरांच्या वतीनं आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. साहेब, याच्यामध्ये सुपा MIDC ही पंचतारांकित MIDC आमच्याच तालुक्यामध्ये येते. या सुपा गावचे सरपंच देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सरपंचांची मागणी इतकीच आहे की त्या ठिकाणी परप्रांतीय खूप लोक त्या ठिकाणी आलेले आहेत आणि म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणावर कचरा त्या ठिकाणी साचतो, तर त्या ठिकाणी सुप्याला कचरा डेपो प्रक्रिया प्रकल्प करणे कामी आपण त्या ठिकाणी निधी द्यावा ही एक विनंती करतो. आज या ठिकाणी उदयरावजी सामंत आले नाहीत उद्योगमंत्री, परंतु साहेब माझी विनंती आहे की या MIDCमध्ये आपण स्वतः लक्ष घालणं गरजेचं आहे. खूप अवघड परिस्थिती आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची होऊन बसलेली आहे. तुम्ही स्वतः उद्योगमंत्री महोदयांना जर सांगितलं तर आमची एखादी बैठक मुंबईला लावून या सगळ्या उद्योजकांना, भूमिपुत्रांना न्याय देण्यासाठी आपण त्या ठिकाणी आदेश करावेत ही देखील एक विनंती मी तुम्हाला अत्यंत नम्रतेने करतो. त्याचबरोबर आदिवासी, ठाकर या सगळ्या समाजाला मग ठक्कर बाप्पा योजना असू द्या, समाज कल्याण योजना असू द्या, या सगळ्या योजनांच्या माध्यमातून आपण त्यांना ती योजना द्यावी अशी मी तुम्हाला विनंती करतो. शिंदे साहेबांच्या अनेक गोष्टींचा मी अनुभव घेतला, त्यांना एक मी स्वतः जो अभ्यास केला आहे त्यांचा, दादांचा इतिहास मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही. एक निष्कलंक असा राजकारणी ज्यांनी आयुष्यामध्ये स्वतःच्या कुटुंबापेक्षा जनतेची जास्त सेवा केली. आणि साहेब, ज्यावेळेस 1999ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली त्यावेळेस सगळ्यात आधी या जिल्ह्यामध्ये स्वर्गीय वसंतराव झावरे पाटील साहेब असतील, मुरकुटे साहेब असतील, यांनी सगळ्यांनी सगळ्यात आधी पवार साहेबांच्या बरोबर जाण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय घेतल्यानंतर काही दिवसांनी ज्या वसंतराव दादांनी अतिशय निष्ठेने त्यांच्याबरोबर काम केलं त्यांचीच उमेदवारी ही काही कारणास्तव कापण्यात आली. तरीही आम्ही कुटुंबाने कधी निष्ठा सोडली नाही. 2014ला वसंतराव दादा हे अंथरुणावर खेळले. उमेदवारी घेतल्यानंतर मला चित्र माहीत होतं विधानसभेचं काय आहे ते.
पण साहेब खरं सांगतो, 2019ला खरी संधी मला आलती आणि त्या संधीच्या वेळेस मात्र शिवसेनेतून एक उमेदवार आयात केला आणि त्याला तिकीट देऊन सरळ सरळ मला त्या ठिकाणी कात्रजचा घाट दाखवण्यात आला. अतिशय वाईट वाटतं मला कधी कधी सांगताना की जिथं आपण प्रचंड निष्ठा ठेवतो, जिथं आपण प्रचंड प्रेम करतो, या वाडी वस्तीवर जसं घड्याळ पोचवण्याचं काम वसंतराव दादांनी केलं, साहेब मी या व्यासपीठावर तुम्हाला अत्यंत नम्रतेने सांगतो की या वाडी वस्तीवर या तालुक्यामध्ये पुन्हा एकदा शिवसेनेचं चित्र प्रत्येक घरामध्ये पोहोचवण्याचं काम आणि एकनाथजी शिंदे साहेबांचं नाव पोहोचवण्याचं काम हे आम्ही सगळेजण निश्चितपणे करू. साहेब मला 23व्या वर्षामध्ये पंचायत समिती सदस्यपद, 28व्या वर्षामध्ये राज्यामधला सगळ्यात तरुण जिल्हा परिषदचा उपाध्यक्षपद हे त्या ठिकाणी मिळालं. नंतर अध्यक्षपद मिळालं असतं, पण लंगे साहेबांना अजितदादांनी भाजपमधून घेतलं आणि मला बाजूला ठेवलं. <laughs> हे खरी गोष्ट आहे, तुम्ही नाही सांगा, परंतु ठीक आहे, मला अधिक काही बोलायचं नाही. साहेब या तालुक्यामध्ये, हा तालुका राज्यामध्ये विस्ताराने भौगोलिकदृष्ट्या अत्यंत मोठा तालुका आहे. याच्यामध्ये उत्तर भागामध्ये ठाकर, धनगर अशी अनेक बंजारा महिलासुद्धा त्यांच्या परंपरागत वेशामध्ये इथं आलेल्या आहेत. ढवळपुरीसारखं गाव आहे की जे राज्यामध्ये मोठं गाव आहे. या तालुक्याच्या मध्ये वसंतराव दादांनी स्वतः काय कमवलं का मला माहीत नाही, परंतु ह्या सगळ्यांच्या हृदयामध्ये वसंतराव दादांचं नाव आजही आहे आणि ते कधीही पुसलं जात नाही. मला साहेब एकच सांगा की गेले 15 वर्ष एकही सत्ता नसताना कोणता माणूस टिकू शकतोय तुम्ही मला सांगा. ना माझ्याकडे साखर कारखाना, ना माझ्याकडे कुठली वित्तीय संस्था, फक्त एकच संस्था आहे माझ्याकडं की आमच्या कुटुंबाची पुण्याई, वसंतराव दादांची पुण्याई ही सगळ्यात मोठा कारखाना हा माझ्याकडं आहे. आणि म्हणून मी आत्ताच्या 2024च्या निवडणुकीमध्ये जर खरंच मला असं वाटायला लागलं की मी आधीच तुमच्याकडे आलो असतो तर ही सगळी परिस्थिती बदललेली असती. पण मला त्या ठिकाणी बोलवलं, सुजित तूच उमेदवार आहे, सगळ्यात जास्त मेरिट तुला आहे आणि तू निवडणूक कर, काही चिंता करू नको. साहेब मी थोडासा भावनिक आहे, मला माहीत नव्हतं की राजकारणामध्ये भावना चालत नाहीत, इथं थोडं श्रूड राहावं लागतं, हे मी कधी विचार केला नाही. आणि म्हणून मी त्या ठिकाणी सहज गेलो आणि शेवटच्या दिवशी मला कळलं की आपला फक्त वापर त्या ठिकाणी होतोय. आणि म्हणून साहेब मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो की आम्हाला इथं बसलेल्या लोकांना काही नको आहे.
आजपर्यंत हे सगळं टिकवण्याचं काम फक्त विकास कामांच्या माध्यमातून आम्ही केलं आहे. उद्या जर माझ्या विकास निधी जर कोणी थांबवण्याचा प्रयत्न केला तर साहेब त्याच्यामध्ये तुमचा माझ्या डोक्यावर हात लागेल. या तालुक्यामध्ये साधारण 2029 पर्यंत तुम्ही जेवढा शक्य आहे तेवढा निधी द्या. मला माहिती आहे की तुमच्या इतका निधी देणारा माणूस महाराष्ट्रात नाही, भारतामध्ये सुद्धा नाही आहे, याची मला जाणीव आहे. मी कुठेही प्रवेश करत नाही, परंतु मला शिंदे साहेबांच्या अनेक गोष्टींचा मी अनुभव घेतला. त्यांना एक मी स्वतः जो अभ्यास केला आहे त्यांचा, ते एक पॅरलल गव्हर्नमेंट आहे. पॅरलल गव्हर्नमेंटचा अर्थ असा की अतिवृष्टी झाली किंवा कुठलीही हानी झाली तर सरकारची मदत नंतर जाते, पहिल्यांदी शिंदे साहेबांची मदत तिथे जाते. इतका मोठा माणूस आज इतक्या मोठ्या मनाचा माणूस, आर्थिक सुबत्ता कोणाकडे नाही आहे, सगळ्या कुटुंबाकडे आर्थिक सुबत्ता आहे, परंतु देण्याची दानत असणारा माणूस म्हणजे फक्त एकनाथरावजी शिंदे साहेब या ठिकाणी बसलेले आहेत. माझ्या लाडक्या बहिणींना, बरोबर आहे का? टाळ्या वाजवा सगळ्या लाडक्या बहिणींनी. सगळ्या लाडक्या बहिणींना आज तुम्ही एक भाऊ म्हणून जी काही योजना सुरू केली त्या निश्चितपणे सगळ्या त्याच्यावर खूप खुश आहेत. आणि साहेब मी आता तुमचा अधिक वेळ घेणार नाही, खरं तर खूप घाई केली ना की मग मनातलं बोलता येत नाही, परंतु रेपाळे साहेबांनी सांगितलं की सुजित पटकन 5 मिनिटात उरकायचं, तर मी टेक ऑफ घ्यायचं आहे. तर साहेब मी एकच सांगतो की मला जे काही या तालुक्यासाठी मागायचं आहे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, आपण ज्या शहरामध्ये उभे आहेत या पारनेरमध्ये, Parner काही खूप मोठं शहर नाही आहे, परंतु या पारनेरचा DPR तो अजूनही मंजूर नाही, तो आपल्या सहीसाठी पाठवण्याची नगराध्यक्ष देखील या ठिकाणी त्यांनी तो पाठवला आहे. माझी तुम्हाला नम्रतेची विनंती आहे की आपण हा DPR मंजूर करावा आणि पारनेरकरांना दिलासा द्यावा. त्याचबरोबर दुसरी माझी महत्त्वाची मागणी साहेब, इतकं मोठं शहर असून आज पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये Parner शहराला आजही पाणी पुरवठ्याची योजना त्या ठिकाणी कार्यान्वित नाही. सगळीची सगळी फाईल ही आपल्या मुख्यमंत्री महोदयांकडे आहे आणि तुम्ही ठरवलं तर ती पाणी योजना ही निश्चितपणे आपण मंजूर करताल अशी मी पारनेरकरांच्या वतीनं आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. साहेब याच्यामध्ये सुपा MIDC ही पंचतारांकित MIDC आमच्याच तालुक्यामध्ये येते. या सुपा गावचे सरपंच देखील या ठिकाणी उपस्थित आहेत.
त्या सरपंचांची मागणी इतकीच आहे की त्या ठिकाणी परप्रांतीय खूप लोक त्या ठिकाणी आलेले आहेत आणि म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणावर कचरा त्या ठिकाणी साचतो, तर त्या ठिकाणी सुप्याला कचरा डेपो प्रक्रिया प्रकल्प करणे कामी आपण त्या ठिकाणी निधी द्यावा ही एक विनंती करतो. आज या ठिकाणी उदयरावजी सामंत आले नाहीत उद्योगमंत्री, परंतु साहेब माझी विनंती आहे की या MIDCमध्ये आपण स्वतः लक्ष घालणं गरजेचं आहे. खूप अवघड परिस्थिती आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची होऊन बसलेली आहे. तुम्ही स्वतः उद्योगमंत्री महोदयांना जर सांगितलं तर आमची एखादी बैठक मुंबईला लावून या सगळ्या उद्योजकांना, भूमिपुत्रांना न्याय देण्यासाठी आपण त्या ठिकाणी आदेश करावेत ही देखील एक विनंती मी तुम्हाला अत्यंत नम्रतेने करतो. 26 विद्यमान सरपंचांचा आज प्रवेश आहे आणि त्यांचा आपण सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करावं. साहेबांना परत जायचं असल्यामुळं मला प्रत्यक्षात त्यांचा सत्कार करता येत नाही. आता यानंतर आपल्या सगळ्यांना संबोधित करतील एकनाथजी शिंदे साहेब.
सभापती झाले तुम्ही, 28 वर्षात सर्वात तरुण जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष झाले आणि तिकडे ब्रेक लागला. आता ज्यांनी स्थगिती, तुम्ही म्हणाले की कामाला स्थगिती लोक देत नाहीत लोकप्रतिनिधी, आणि स्थगिती देणारा लोकप्रतिनिधी असू शकत नाही. तुम्ही चिंता करू नका. आपला जो काही मनरेगाचा फंड आहे, मी भरत गोगावलेंना स्वतः सांगेन, या ठिकाणी जो मंजूर आहे त्यापेक्षा आणखी जास्ती वाढवा, कारण लोकांना स्थगिती आवडत नाही. मी मुख्यमंत्री व्हायच्या अगोदर स्थगिती सरकार होतं, आता स्थगिती सरकार होतं त्याचं काय झालं माहिती आहे आपल्याला? ज्यांनी सगळे स्पीड ब्रेकर टाकले, विकास प्रकल्प बंद पाडले, याला स्थगिती, त्याला स्थगिती, अमक्याला स्थगिती, तमक्याला स्थगिती, म्हणून तर मला मुख्यमंत्री व्हावं लागलं हे सगळे स्पीड ब्रेकर उकडून फेकून टाकायला. आणि म्हणून माझ्या 2.5 वर्षाच्या काळात विकासाचे प्रकल्प पुढे नेले आणि त्याचबरोबर लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या. माझ्या लाडक्या बहिणी इकडे बसलेल्या आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करताना विरोधी पक्ष कोर्टात गेले, अमकं केलं, खोडे घातले, विरोध केला, हे म्हणा निवडणुकीसाठी फक्त खोटी आश्वासन आहेत असं म्हणाले. परंतु तुमचा लाडका भाऊ हा मुख्यमंत्री होता, त्यामुळे मी या लाडकी बहीण योजना सुरू केली. तात्काळ आपण मंजूर करू, तात्काळ आपण मंजूर करू, तात्काळ त्याला मान्यता देऊ. आणि त्याचबरोबर या ठिकाणी तुमच्याकडे कचरा प्रकल्पासाठी निधी पाहिजे तो देखील आपल्याला देईन. माझ्याकडेच आहे ते नगर. शब्द देतो तो पूर्ण करतो. हा महाराष्ट्रामध्ये.
आता यांच्या लाईनीत यांना पण घ्यायला लागेल, बरोबर ना? आणि म्हणून आता तुम्ही आल्यामुळे इथं शिवसेनेची ताकद वाढली आहे, ताकद वाढली आहे, शिवसेनेची ताकद वाढली आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून अतिवृष्टीचं जे काय झालंय नुकसान, तिथं जिथं जिथं काही कमी मिळालंय, मी आता गाडीत बसल्या बसल्या जिल्हाधिकाऱ्यांना फोन लावतो दुडीना आणि ताबडतोब ते करायला लावतो. तुम्हाला लगेच त्याचा रिझल्ट मिळेल, लगेच. आणि म्हणून मी सुजित झावरे पाटील यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, मनापासून त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आणि बिबट्याचं मी आता जाऊन आलो ना तिकडे, बिबट्या जे बिबट मुक्त ही सगळे तालुके झाले पाहिजे. बिबट्याची भीती दहशत आता दूर झाली पाहिजे, शिवसैनिकांची भीती बिबट्याला वाटली पाहिजे, असं काम करूया आपण. आणि म्हणून त्याचा देखील मी आता जिल्हाधिकाऱ्यांशी बोलून आलोय, सुजितराव, मी जिल्हाधिकाऱ्यांशी बोललोय. ह्या आता पुढं बिबट्याच्या हल्ल्यामध्ये कुठलाही मृत्यू होऊ नये अशा प्रकारचं तजवीज जे जे काही करायचं त्यासाठी आपण नियोजन आपण करतोय आणि जी काय भीती आहे ती दूर करण्याचं काम शासन नक्की केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द मी आपल्याला देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.